मिने, कोण होता का तो बाडकाव? फक्त नाव सांग त्याचं.
मदगेवाडीचं पोरगा होता, रंगे का काय त्याचं नाव. रस्त्यावर टपून होता. आम्ही कॉलेजवरून आलो आणि त्याने अंजीचा हातच धरला, सोडितच नव्हता.
अंजनी काय केलं?
अंजीने दिली एक सटकन ठेवून आणि आलो आम्ही निघून. तरी पण मागून म्हणला, बघतो कशी हाणाय म्हणत.
राहुल्या, अरे ते पोर एक नंबरचं भंगार रे, मी चांगला ओळखीतोय त्याला.
मीने, आता कुठं असेल तू?
असेल कुठं तरी गावात कुत्रे मारीत असेल, नाही तर काढीत असेल एखाद्या पोरीची छेड.
बाब्या, चल गाडी काढ.
मिने, तुझ्या घरी आम्ही त्याला बघतो. वैब्या, रावल्या, त्याला असा चोप द्यायचा ना, डायरेक्ट कमरतच मोडला पाहिजे. दुसऱ्या पोरीकडे बघताना ना त्याला तिची आई बहीण आठवली पाहिजे. मिने, तुझ्या घरी आम्ही बघतो त्याला. चला रे. शायला आपल्याकडे सगळंच बदलले राव. आपल्याकडची पोरं लय भंगार झाल्यात, पोरींची छेड काढतात.
अरे त्यांना दुसरं कामच काय आहे? मोबाईलमध्ये नाही त्या गोष्टी बघायच्या आणि तसंच वागायचं.
वैब्या, मी जर एवढे दिवस गावाला असतो ना, एकेकाला डायरेक्ट सुतासारखी सरळच केली असती.
अरे आता आलाय ना गावाला, करू नाही काय एकाला सुद्धा सारखे सरळ. काय रे राहुल्या, तू कसला विचार करीत?
अरे काय नाही.
खरंच काय नाही का? तू पण एखाद्या पोरीचा विचार करतोय?
ए, असं काय नाही.
अरे पोरीवरून आठवलं, अरे आपला सुरजा कुठे?
सुरजा, अरे तो गेला.
काय गेला? कस काय गेला? आणि मला कसं काय सांगितलं नाही तुम्ही?
ए अरे तू मामाच्या गावाला गेलाय.
मामाच गावाला गेला ना, मग असं सांगा की नीट.
ए वैभ्या, जरा नीट सांगत जा की जरा.
अरे बरं, पण ती भावनी कुठे आहे? 2 दिवस झाले आलो मी गावाला, कुठे दिसली नाही ती रे.
अरे भावनाचं लगीन झालं दुसऱ्याभर.
अरे पण तुम्ही असं होऊनच कसं काय दिलं? तुम्ही होते नाही तर काय तर एखाद्या विघ्न आणायची, लिंबू मिरची फिरवायची, मोडून टाकायचं ना लग्न.
अरे आम्हालाच काय माहीत नव्हतं, जेव्हा लगीन होतं ना तेव्हा आम्हाला माहीत पडलं.
तुला काय वाटत आहे? आम्हाला माहित असतं तर आम्ही मोडलं नसतं लग्न. अरे ते नवरदेवाला उठवला असता आम्ही.
यार वैभ्या, तुम्हाला सगळं खरं खरं सांग.
अरे मी नंतर तुला सगळं सांगतो, आता गप.
राहुल्या, तू त्या पोराला कशाला मारायला गेलता?
मग काय बघत बसू का? आणि जो कोणी पोरी छेड काढेल ना त्याची अवस्था अशीच करणार मी.
अरे पण तो पोलिसात गेला तर?
हे अंजे, तू पोलिस झाला त्याला एवढं पण नाही मारला, आणि गेला तर जाऊ दे, आपली बाजू पण लय भक्कम आहे.
राहुल्या, तू या बाब्याच ऐकून गेला ना? या बाब्याला टुकारगिरी करण्याशिवाय आणि भांडण करण्याशिवाय दुसरं काही काम आहे?
ए अंजे, तुझ्या जागेवर जर दुसरी कोणती पोर असती ना तरी आम्ही हेच केलं असतं. काय रे वैभ्या?
आणि त्याला तर मी एकटीनेच च्या पावला.
काय तू तोंड बघितलं का आरशात? सगळ्यात मागं तूच उभा असशील.
ए मिने, तुला खरं नाही वाटत का? बाब्या सांग रे हिला खरं, वैभ्या काय चीज आहे ते.
मी नाही, वैभ्या म्हणतो ते खरे. वैभ्याने ना त्याला बोलूनच गार केला जागेवर, फक्त आहे ना त्याला मारला नाही, कारण वैभ्याचा आहे ना हात दुखत होता ना, त्याला ना हा बेकार आणला असता.
बाब्या हिला खरं सांगायची काय गरज होती तेव्हा? आता मी मारली काल 5 जणांना म्हणा, त्यामुळेच दुखतोय माझ्या हात.
का त्याच 5 जणांनी तुला हाणला? वैभ्या काही पण बाण्या नको हाणू, तुझ्या फक्त तोंडातच दम आहे, हातात नाही.
ए मिने, बास झालं, तुझं लय बिल झालं आता. तुझी किरकिर ऐकून ना माझं डोकं दुखायला लागलं. आता काहीतरी ना वेगळं करू आपण. खेळ खेळायचा का?
हा, पण आम्ही दोघीच आहात आणि तुम्ही तिघ कस काय खेळणार?
अरे कसं काय खेळायचं?
ए मिने, अगं मी आहे की तुमच्या टीम मध्ये. तू फक्त सांग कुठला गेम खेळायचं ते.
फुगड्या खेळायच्या का? आधी बस खाली, मग म्हण कोणती गेम खेळायची.
ऋते, तू नको याच्या नाद लागू, हा जरा डोक्यात बादच आहे.
बरं ते सगळं सोड, मी एक गेम सांगू का?
हा सांग.
हे बघा, गेम का नाही लय सोपं आहे. एकानं गाणं गुणगुणायचं आणि पुढच्या टीमनं ते गाणं ओळखायचं. कसं आहे? हा
हा
भारी.
हा ऋते, आईला तू एक नंबर गेम आणलाय.
हा?
कसं आहे तुझं? बरंच त्याला गाणं ऐकलेलं मी, म्हण बरं मस्त एखादं गोड गाणं म्हण बरं का. काय रे वैभ्या?
हे ऋते, तुला काही हीच गाणी येतात का दर्दभरी? दुसरी कोणती गाणी येत नाही का? बरं जाऊ दे, तू नको म्हणू. राहुल्या तूच कर सुरुवात.
बर मी म्हणतो, तुम्ही गाणं ओळखा. हं?
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन,
इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. अंजे तर तू. संदेशे आती है हमें तड़पाती है, वो चिट्ठी आती है जो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. ओ ओ ओ ओ. बर, आता कोण म्हणणार? मी नाही, तू. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, हर कदम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
वैभ्या, आईला काय भारी गाणं म्हणतोय रे तू, एक नंबर. ऋते, एखादं प्रेमाचं पण गाणं म्हण की तू. हा.
गाणं कुठलं म्हणू?
अगं म्हण की तुझ्या आवडीचं एखादं मस्त पैकी. अगं गुणगुणू नको, गाणं म्हण डायरेक्ट.
म्हणू का?
म्हण.
प्यार के कागज पे दिल की कलम से, हो प्यार के कागज पे दिल की कलम से, ओ पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा, ओ मैंने खत महबूब के नाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा.
आईला ऋते एक नंबर, तुझा आवाज ना एकच नंबर आहे. ऋते तुला आहे ना त्या खालच्या दुकानामध्ये ना पार्लेजीचा बिस्किट उडा उद्या. काय रे वैभ्या? मिने जरा शिक जरा ऋतीकडून काहीतरी. हे तुझं नुसतं झालं त्या रोयासारखं मांडर खेळ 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 खेळ. बरं मग आता जायचं का घरी? लई टाइम झालाय.
बंटी भाऊ,
काय ग तारे?
अहो मला 2 दिवसाची सुट्टी पाहिजे होती.
मला काय सांगती, तुमचा सुपरवायझर तो माहीर आहे ना, त्याला जाऊन सांग.
अहो त्या भाड्याला बोलले होते मला 2 दिवसाची सुट्टी दे, तो नाही बोलतोय.
बरं बोलतो मी, जा. आणि सुट्टी कशाला पाहिजे तुला?
अहो आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
बर, केक कापायचा असेल ना, मग संध्याकाळी काम झालं की जाऊन काप की.
नाही हो, उद्या आम्हाला पिक्चरला जायचंय.
बर, काय ग तारे, किती वर्ष झालं तुझ्या लग्नाला?
5 वर्ष झाली.
तरी तुझ्या नवराच तुझ्यावर एवढं प्रेम.
हो मग.
बरं बस, नको आज तू राव इकडे निघ.
त्या सुट्टीचं काय झालं?
हा बघतो मी, जा. डोक्यावर बसायला लागली तर.
भाऊ, हो भाऊ.
का रे, आता काय तुला सुट्टी पाहिजे काय?
अहो नाही भाऊ, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
कोणती?
अहो ते पिंपरीचा रांगे आहे ना, त्यानं अंजली वहिनींना रस्त्यात अडवलं होतं आणि हात धरून विचारत होता, तू माझ्यावर लगीन करशील का म्हणून.
बातमी खरी आहे का ही?
हो भाऊ.
तुला कोण सांगितलं?
मला ते इक्या बोलला.
काय काय खोटं नाही बोलणार त्यासोबत. अरे भाड्या, मग मला काल का नाही सांगितलं?
अहो भाऊ, मी तुम्हाला कालच सांगत होतो, पण तुम्ही माझं ऐकूनच नाही घेतलं.
चल गाडी काढ.
हो चला.
अंजली कुठं निघालात?
कॉलेजला चालले होते.
कॉलेजला निघालात का? अहो, एवढा मोठा मॅटर झाला, तुम्ही एक शब्दाने पण मला काय बोलला नाही. पण टेन्शन not, आम्ही आहे ना. सोचा.
ए हे वर.
अंजे, हा तरंग आहे ना?
अय, हे उभा राहिलाय, माफी माग त्यांची. अय माफी माग म्हटलं ना.
सॉरी, चुकलं माझं.
भाऊ नुसती माफी मागून नाही चालणार, त्याला राखी बांधायला लावा, राखी.
आता कसं बोलला स्वच्छ, बघू बरं राखी.
ठीक आहे.
या अंजली, बांधा तुमच्या या भावाला.
कशाला माफी मागितली ना त्यांनी, जाऊ दे आता त्याला.
अहो कशाला काय, एवढा मोठा अपराध केला यांनी आणि याला असंच सोडायचं? अहो बांधा राखी, तुमचा हात काय तुमच्याकडे वाईट नजरेने पण कधी बघणार नाही मग. या ए हात पुढं कर. ए भैर्या, अरे हात कर ना पुढं. या बांधा. वा वा वा, छान.
अहो भाऊ शपथ घ्यायला लावा, शपथ.
चला आता शपथ घे माझ्या माग, मी जे म्हणतोय ते म्हण. आजपासून, या क्षणापासून अंजली माझी बहीण आहे.
आजपासून, या क्षणापासून अंजली माझी बहीण आहे.
अंजली नाही, त्या जगातील सगळ्या पोरी माझ्या बहिणी आहेत.
अंजली नाही तर जगातील सगळ्या पोरी माझ्या बहिणी.
आणि त्यांचा भाऊ म्हणून मी त्यांचं संरक्षण करीन.
आणि त्यांचा भाऊ म्हणून मी त्यांचे संरक्षण करेन.
आणि म्हण, माझ्याकडून जी चूक झाली त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो.
आणि माझ्याकडून जी चूक झाली मी त्यासाठी तुमच्या सगळ्यांची माझ्याकडून मी माफी मागतो.
आणि मला माफ करा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आणि मला माफ करा अशी मी विनंती करतो तुम्हाला.
ओके अंजली, चला निघा. अंजली या बसा, तुम्हाला सोडतो कॉलेजला.
नाही नको, जातो आम्ही.
अहो सोडवलं असते गाडीत, या.
नाही म्हणलं ना, जातो आम्ही एसटीनं. चल ग.
भाऊ काय झालं?
हे सगळे ना आपण गावात केलं पाहिजे होतं. तिकडे ते मामा मामी आणि त्या म्हातारी समोर सगळे इम्प्रेस झाले असते.
हा भाऊ, अहो पण अंजली वहिनी खुश झाल्या ना तुम्ही त्या रंग्याला मारलं म्हणून, आणि मग आम्ही खुश झाल्या नाही म्हणून काय झालं? अंजली वहिनी खुश झाल्या ना, आणि अंजली वहिनी खुश म्हणजे आ, आ.
मी नाही, एक काम कर, तू हो मोर, मी आले जरा जाऊन.
अगं पण अंजी.
माझं आज मन नाही लागत आहे ग, मी येते.
अंजय, तू आज नाही गेली कॉलेजला?
गेल ते.
मग परत का आली?
माझं आज लय डोकं फिरले.
अंजय, शांत हो आधी, आणि काय झालंय ना नीट सांग.
अरे तू बंटी,
बंटी? बंटीने काय केलं आता?
त्यांनी त्या रंग्याला मारला.
अगं मग चांगलं केलं की, निदान एक तरी काम त्याने चांगलं केलं.
काय चांगलं केलंय?
हे बघ अंजय, जो कोणी तुला त्रास देईल ना त्याचं हेच हाल झालं पाहिजे.
अरे पण त्याने नुसता मारला नाही, पण रक्त येईपर्यंत मारला आणि माझा भाऊ पण बनवला, वरून शपथ पण घ्यायला लावली असं परत कधी करणार नाही म्हणून. आता हे सगळं माझ्या घरी कळालं ना तर आई सोडणार नाही प्रॅक्टिसला, घरातच कोंडून ठेवेल.
तू उगीच काहीतरी विचार करते, असं काय पण होणार नाही. तू शांत राहा जरा.
राहुल्या, इथं एवढं काय घडलंय आणि तू उगीच विचार करते म्हणतोय?
बरं ते जाऊ दे, मला सांग तू काय खाल्लंय का?
नाही, आज डबा नव्हता आणला.
बरं थांब, मी आलो. चल दोन घास खाऊन घे.
नाही, मला नाही खायचं, इच्छा नाही आज माझी.
तू माझं ऐकणार नाही का?
राहुल्या खरंच नको.
तुला माझी शपथ आहे. ठीक आहे, हात धुणे.
बरं मला एक सांग,
काय?
तू एकटीच गेलती कॉलेजला?
नाही, मिनी पण होती सोबत.
मग मिनी कुठे आहे?
ती गेली कॉलेजला, मी आले निघून.
आता कसं भारी वाटतंय. राहास की.
तुला काही काम नाही का?
लय काम आहेत, पण तू आल्या म्हणून बसलोय.